सर नमस्ते.
नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा सर.
बाळू आनंदा गारळे.
गाव?
गारळेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
सातारा. आपली ही द्राक्षाची व्हरायटी, द्राक्षाची व्हरायटी कोणती हो?
SSN.
SSN. किती दिवसाचा प्लॉट आहे आपला?
हा आज 104 दिवस झाले.
104 दिवस झाले. हे जर साहेब फुगवण जर बघायला गेलो आहे का नाही, एकसारखे पण आहे का नाही, सगळे मणी एकसारखे आहेत. आता एका काडील जर घडाची संख्या बघायला गेलो तर एका काडील घडाची संख्या किती आहे हो?
याकडले दोन घडे आहेत.
दोन आहेत आहे का नाही? आणि एका झाडाला आहे का नाही?
30 ते 35 घडे.
ह्यात व्हेरिएशन कुठे वाटतंय का आपल्याला?
व्हेरिएशन तर अजिबात नाही.
आहे का नाही? आणि सगळे माल एकसारखा आहे.
हो. हे मी डॉगरी लावल्यापासून थोडं थोडं वापरत होतो.
बरं, हां.
थोडं थोडं म्हणजे सॉईल चार्जर आणि कृषी अमृत वापरत होतो.
कृषी अमृत. बर.
आणि गेल्या वर्षापासून
SCT वैदिक.
SCT वैदिक घेतलं.
वैदिक वापरलं.
वैदिक वापरलं.
बर. म्हणजे आता बागेच वय किती आहे सर आपले?
ते दुसरं वर्ष आहे.
दुसरं वर्ष. हे 2 वर्षाचं खोड एवढं मोठं होऊ शकते का हो? हे जर खोड बघितलं एकसारखं खोड आहे, है की नाही?
हो.
आता आपल्या भागात कलेडूनमध्ये इथं आपल्या आजूबाजूला द्राक्ष शेती भरपूर प्रमाणात केली जाते.
हो.
सगळ्यांची परिस्थिती अशी आहे का हो आता?
नाही, सगळ्यांची अशी म्हणजे आता दुसऱ्याचं आपण कसं बघायचं, आपलं आपलं व्यवस्थित, आपण व्यवस्थित आहे.
हां, नाही आता आपण तुम्ही द्राक्ष बागायतदारांना मार्गदर्शन पण करताय, फिरताय पण आपण प्लॉटमध्ये, आहे का नाही?
हो हो.
तर सगळ्यांची परिस्थिती आता सध्या अशी आहे का ह्या वातावरणातनं तरुण निघाल्यानंतर सांगतो विचार, आहे का नाही?
सगळे असं असू शकत नाही.
आपली परिस्थिती एवढी कशी काय चांगली सर, उत्कृष्ट कशी काय?
उत्कृष्ट म्हणजे मी बरं का, खरं म्हणजे मी फक्त बागात सकाळी एक तासभर, संध्याकाळी एक तासभर असतोय.
हां. बर.
बाकी हा विषय नाही.
बर.
आणि याचं टेन्शन घेत म्हणून तसं काय नसते. फक्त हे आपण जे प्रोडक्शन वापरतो हे वैदिकचं, त्यामध्ये त्याच्यामुळे बाकीचा इतर विषयच येत नाही कुठला.
हां. बर. म्हणजे बेसोडोस कितीदा वापरले आपले?
बेसोडोस मी आता वर्षाला 3 वेळा वापरतोय.
3 वेळा. कधी कधी वापरले सर?
एप्रिल छाटणी, ऑक्टोबर छाटणी आणि मध्ये रेटच्या काळात.
हां. हां. म्हणजे 60 दिवसानंतर. म्हणजे असे 3 बेसोल्डोस गेले.
60 दिवसानंतर 3 गेले.
बेसोल्डोसमध्ये काय काय वापरलं सर?
कृषी अमृत आणि RNPH.
RNPHचा वापर. किती झाड आहेत आपले? किती झाड आहेत सर?
माझ्याकडे 400 आहे.
400 झाड आहेत. RNPHचा वापर किती केला सर?
कृषी अमृत जसं एक एक पोत्याला 1 किलो हे गेलं पाहिजे मिक्स.
हां.
ह्या पद्धतीने वापरलं.
बर.
म्हणजे 10 गुणे 10 पोते आपण टाकले कृषी अमृतची, तर हे RNPH 10 kilo झालं पाहिजे.
हां. 10 किलो झालं पाहिजे. ह्या हिशोबानं 3 बेसोल्डोस दिले.
हो, 3 बेसल.
म्हणजे राम सर जसे सांगितले, जसं पोत्याला RNPH गेलं पाहिजे तेवढ्या पोत्याला RNPH आपले गेलेलंच आहे.
गेलेलं आहे.
म्हणजे ह्याचा फायदा काय झाला का हो सर?
सगळा फायदाच आहे. तुम्हाला दिसतोय का नाही काय फायदा आहे का नाही ते?
हे ते एक नंबर माल दिसतोय सर, आहे का नाही?
साहेब, मण्याची जर साईज बघायला गेलो, ओके, कुठला जरी मनी घेतला तर एकसारखा आहे फुगवण.
हो.
आणि कुठं क्रॅकिंग वगैरे कुठं दिसते का आपल्याला?
अजिबात काही नाही.
आपल्याकडे परवा एवढा मोठा पाऊस झाला सर, आपल्या भागातले जे द्राक्ष शेती आहेत सगळ्यांची परिस्थिती अशी आहे का आता?
हो.
त्यांची परिस्थिती काय आहे?
म्हणजे काय काय क्रॅकिंग केली की जे मोबाईल माल घड होतं ते क्रॅकिंग केली की.
हां, क्रॅक गेले. आता आपला मला आता मऊ पडायला, पाणी उतरलंय सगळं, आहे की नाही?
हो हो हो.
कसा आवाज येतोय सर? कडदिशी आवाज येतोय का नाही?
हं.
आणि ह्यात बघा, जिथनं मनी काढलाय तिथं जे देठ आहे ते देठ अजिबात तिथं राहत नाही, सगळं ह्यात येते बघा, पूर्ण ह्यात आले. म्हणजे ब्रश जो आहे आतला तो ब्रश इथं राहत नाही, म्हणजे ह्यात किती गर आहे लगेच लक्षात येते.
हो, नाही राहत.
जरा सोलून बघा सर,
पाकळी पूर्ण निघतच नाही.
पूर्ण निघते असं बघा. केळी सोलले का शिंदे साहेब? मगाशी आपण एक मनी सोलला होता आहे का नाही?
होय.
ओके, पूर्ण कसं निघते बघा, पूर्ण सोलून घ्या.
हे सोललेलं आहे बघा सर, सोललेलं बघा हे.
ह्यात गर किती आहे हो? ते जर गर बघा पूर्ण हे आता आपण मनी सोललेला आहे का नाही?
हं.
होय,
ह्यात पाणी कुठे दिसते का हो?
पण नाही, गर सगळं
घर आहे सगळं संपूर्ण घरच आहे.
सगळं गर आहे. हात जर द्राक्ष जर केमिकलची असते तर काय परिस्थिती झाली असती? ह्यातनं सगळं साल निघतच नाही.
साल निघलीच नसते पहिली गोष्ट, ती निघतच नाही.
आता तुमच्या हातात आपण एक मगाशी मनी सोलला होता, किती मिनिटापूर्वी सोललेला आहे मनी
हो, हे सोललेलं आहे हा. तर साधारण 20-25 मिनिटं झालेलं आपण सोललेला आणि सोलून हाय असा म्हणजे पाणी निघायला पाहिजे होतं पण आहे असा तसा आहे.
सोलून? म्हणजे 20 मिनिटापूर्वी सोललेला मनी हा आहे असा आहे.
हां
आणि दोन भाग करावर
हां, पूर्ण एकदम इलेस्टिक पण वाटतं आणि हां, आणि दुसरा असता तर स्ट्रेचेबल आहे एकदम लवचिक आहे, काय समोर दिसतोय.
म्हणजे आहे का नाही, स्ट्रेचेबल आहे पूर्ण. साल सोलून सुद्धा 20 मिनिटापूर्वी सोललेला हा मनी हाय असा आहे आधी, आहे का नाही सर?
आणि लांबी तुम्ही बघू शकता सर, किती लांबी आहे बघा ह्याची.
होय, अगदी दोन खंड बसतात
दोन खंड संपूर्ण बसते माझ्या हाताच्या.
आहे का नाही सर?
हां.
द्राक्ष शेती हे अवघड आहे का सर, सोपी आहे? काय वाटतं?
हे एकदम सोपी आहे. द्राक्षाचं काय विशेष काही नाही.
नाही. आता तुम्ही म्हणाल की सकाळी एक तासभर येत आहे आणि संध्याकाळी एक तासभर येत आहे.
हो हो.
तुमचं वय किती आहे आता सध्या?
माझं वय आता 60.
60 वय आहे का नाही? तुम्ही ह्या वयात सुद्धा द्राक्ष शेती करताय.
हो.
आता तरुण पिढीला सुद्धा टेन्शन म्हणाले, द्राक्ष शेती आता नको रे बाबा,
हं.
सोडा लागले ते द्राक्ष शेती म्हणले की आता वैतागलेत लोकांनी. तुम्हाला असं वाटलं का हो सर कधी?
नाही नाही, तसं काहीच नाही. तसं काय विशेष म्हणजे द्राक्षाचं काहीच विशेष वाटत नाही.
नाही का बरं?
काय म्हणजे काय करायचं नक्की, जे आहे ते कामं केली का संपला विषय, बाकीचं काय टेन्शनचं कुठलं काही नाही.
बर, ह्या द्राक्ष बागेतला मुख्य समस्या कुठल्या हो?
तसं म्हणजे ह्याला काय समस्याच येत नाही तर समस्या कुठली सांगू?
नाही नाही, आता आपल्याला येत नाही हो. आपल्याला वय तुम्ही पहिल्यापासून डॉगरेज लढ्यापासून सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी वापरताय आणि 1-1.5 वर्ष झालं वैदिक वापरताय का नाही?
हं.
आपल्याला समस्या येत नाही, परंतु इतर द्राक्ष बागेत आता टेन्शन फ्री आहे का?
मग ते वातावरण बिघडलं टेन्शन त्यांचं चालू चालू झालं ते.
मग आपल्याला ती काय टेन्शन येत नाही.
आपलं वैदिक आहे त्यामुळे तो पोषणावर, मातीवर.
बरं, आपण कशावर काम केलं पहिलं? मातीवर. 3 बेसोल दिली, याचा फायदा किती होतोय आपल्याला, किती पट होऊ शकतोय,
हं. तसा फायदा भरपूर आहे याचा, म्हणजे काय ते मोजता येत नाही.
आहे का नाही?
नाही.
आता
35.
एका घडाचं वजन किती आहे सर बघा बरं साहेब, अंदाज किती वजन असेल? कुठलं पण घ्या की एखादा.
हे जड लागतं मग वर कुठली का
वजन नाही भरपूर सर, अर्धा किलोच्या वर प्लसच दिसते ते.
किलो किलो भर आहे, हात लावून बघ.
हां, 1 किलोच्या आसपास तर आहे.
म्हणजे अजून किती दिवस अवकाश आहे ह्याला,
की 15-20 दिवस.
आहे का नाही? म्हणजे ह्यात मम्मीफिकेशन कुठं झालं?
अजून 20 दिवस.
अखंड आपल्या प्लॉटमध्ये एवढं लोड माल आहे तर सर मम्मीफिकेशनचा मनी कुठं आहे का हो?
नाही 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 नाही.
हा
आणि मेन महत्वाचं म्हणजे सर माल असं क्लिअर आहे, खट्टा आहे असं, म्हणजे कुठला डाग नाही दिसत नाही, काय नाही.
डाग नाही दिसत आहे का नाही?
हां, एकदम व्हेरिएशन पण नाही, डाग बी नाही महत्वाचं.
म्हणजे व्हेरिएशन पण नाही आणि डाग पण नाही. आता जर कॅनॉपी बघायला गेलो शिंदे साहेब, जरा एक मिनिट सर, पाठीमागं बघा, आपण मी झूम करतोय सर, पाठीमागं पण लोड पण माल तेवढाच आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कॅनॉपी किती जबरदस्त झाली हो,
होय, भरपूर पूर्ण झाकाळलेला आहे प्लॉट.
झाका आहे. असं अंतर किती आहे साहेब आपल्या बागेतलं?
8 4.
8 बाय 8 बाय 4, 8 बाय 4 म्हणजे 8 फूट एवढं पूर्ण जर कॅनॉपी होत असेल म्हणजे त्याचा विस्तार पण चांगला झाला. आता ही जी पोटॅश लेवल जर बघायला गेलो काही घाडी, हे घड आहे, घडाच्या पुढे सुद्धा काडी पिकलेली आहे, कुठं पण पिकले बघा हे पूर्ण शेंडा.
हम्म.
आता हे एकच शेंडा घ्या सर, शेंडा जर आपण खाली घ्यायला गेलो, हे घडाच्या पुढे किती पान झालेत बघा बरं, शिस्तीत घ्या.
पूर्ण पिकलेला आहे. हम्म.
हो हे घड येत आहे, आहे का नाही?
पानं
हीच काडी आहे ना, पानं मोजा जरा पुढची,
हम्म.
1 2 3 4 5 7 8 9 10
2 3 4 5 6
10, 11, 12,
11 12 13 14.
आहे का नाही?
14ला आपलं टाकून घेतलं.
आणि हे 14 पानं असून हे शेंड्याचं पान आहे साहेब. हे पानाची जर जाडी बघितली आणि साईज बघितली,
ही सर
हे एकसारखे
होय एकसारखी आहे ना,
आणि शेंड्याला पान सुद्धा मोठा आहे सर.
आणि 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 जरा पण वाकडलं झालं नाही.
मोठा आहे. आता हे जर पान मी असं करतो बघा साहेब, आणि पुन्हा सोडतोय, पुन्हा हे असं होतंय होय.
सर उन्हातलं आणखीन पान आहे ते मेन म्हणजे.
आणि हे पूर्ण वर होतं, आता पूर्ण किती स्ट्रेच करून त्याला खाली घेतले आहे म्हणजे.
हां. हम्म.
आणि ह्या भागात जवळपास आहे ना, ज्या केमिकल वरती प्लॉट आहेत आता
पण सर ते
हां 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 आकाश म्हणजे अशी वाटी झाली, वाटी झाली पानाची, एका तर पानाची अशी वाटी झाली का कुठली?
सध्याला, त्याच्यावर जर आपण बघा गेलो पूर्ण आहे ना त्रिप्स असा आकसलेले आहेत, पण वाटते झाले सगळ्यांच्या. हां बघ,
नाही नाही
हे वरचा पण शेंडाचं वरचं पान काढलं म्हणजे जेणेकरून ह्याला औषध बसलेलं
नाही
नाही, ते
नाही.
अजिबात औषध बसलेलं
सगळं
आपण सर
नाही.
स्टोरेजमुळेच आपलं ते वाढलेलं आहे.
आपण ट्रॅक्टरनं औषध मारतो का ह्याला?
नाही मारत
नाही नाही,
हातानं औषध मारताय.
हाताना औषध नाही.
स्प्रेचं प्रमाण कसं आहे सर? किती दिवसात स्प्रे देत आहे आपण प्लॉटला?
आता कुठंच आठवत नाही का मारतोय
बरं, 8 दिवसात एकदा. ज्यावेळेला सुरुवातीची जी पिरियड होती त्यावेळेला किती दिवसात एकदा स्प्रे मारत होता?
ते एक दिवसाआड, 2 दिवसाआड.
1 दिवसाआड, 2 दिवसाआड, आहे का नाही? एवढं कमी स्प्रे मारून सुद्धा आपली एवढी द्राक्ष उत्कृष्ट शेती झाली आहे का नाही? तर आपण आपल्या भागात जे द्राक्ष शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल, काय सांगाल तुम्ही त्यांना?
संदेश मस्त, संदेश मस्त, अगदी हे व्यवस्थित आहे, चांगलं आहे, पण त्यांनी ऐकलं पाहिजे.
बर,
ऐकणं महत्त्वाचं. ज्यांच्या ज्यांच्या ज्या डोक्यात येईल त्यांना ज्या बरं वाटेल ते करतील ते.
हां हां करते.
जे 30 ग्राम.
30 ग्रामनं वापरलं. बरं, हे किती ppm झाला तो?
ते मशीनवर असतं, त्यामुळे त्याचा काय नाही.
बरं, 30 ग्रामचा वापर झालेला आहे. म्हणजे कमी जे वापरून सुद्धा आपल्याला उत्कृष्ट द्राक्ष शेती करता येते, आहे का नाही?
हो हो.
एवढा लॉंग जर एवढा पॉईंट काढायचा म्हणला तर ह्याचा पॉईंट अजून चालू आहे, आहे का नाही हो? म्हणजे लांब्या
आणि सर मेन महत्वाचं म्हणजे का नाही तर ही जमीन पूर्ण बघितलं तर पूर्ण शाडवाट आणि करल टाईपची आहे आणि पोटॅश लेवल अपटेक होत नाही.
हे बघा, ही जर जमीन बघायला करली करली रान आहे, म्हणजे ह्या म्हणजे हलक्या जमिनीत सुद्धा आपण एवढी उत्कृष्ट शेती करू शकतोय,
तरी साईज त्या मानाने चांगले झाले म्हणजे तरी हो, अपटेक पूर्णपणे झाले सॉइल चार्जर.
आहे का नाही? बरं, एनर्जी बुस्टरचा तुम्ही असं स्पेशल रिझल्ट बघितला का सर? एनर्जी बुस्टर सोडल्यामुळे काय बदल होते बागेत?
स्पेशल नाही ते मी कंबाईनमध्ये वापरले.
कंबाईनमध्ये वापरताय, काय रिझल्ट वाटले आपल्याला,
नाही, बरं ठीक आहे, चांगलं आहे ते.
आहे का नाही?
हो हो.
ड्रिप ॲप्लिकेशनमधनं 052 34 वगैरे जे रासायनिक खतं लोक द्राक्ष शेतकरी सोडतात, असं काय आपल्याला सोडावं लागलं का हो? 13 40 13 वगैरे बरेच शेतकरी वापरतात.
नाही नाही, पण त्याचा कधी विचारच केला नाही.
बर, कधीच वापरावं?
एकदा हे एकदा निवडले ना तर त्याचा विशेष घ्यायचा नाही.
हां, म्हणजे बिगर रासायनिक खत न वापरता सुद्धा आपण द्राक्ष शेती करू शकतो आणि उत्कृष्ट पद्धतीने करू शकतोय.
हो हो
आता आपला बघायला येतात.
सर विचारतात की ह्यांना की तुम्ही कोणता रूट वापरताय, तुमच्या बागेत माल भरपूर दिसतोय, साईज पण व्हेरिएशन अजिबात नाही, एकसारखी साईज दिसते.
हां हां, बर, हां, बर,
ह्यांना आता रूट विचारते ते, मग ते पण सांगतात की बाबा मी असं अशा पद्धतीचं पूर्ण सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी पूर्ण संपूर्ण शेड्यूल फॉलो करतोय.
हां, बर बर बर.
चांगलं सांगते ते, त्यांचा मला फोन येतो ना
म्हणजे तुम्हाला आता आपले शेतकरी सुद्धा इथं आपल्याला प्लॉट वेगळे पण जाणवते,
विचारायला.
हो.
आहे का नाही? तुमचं काय मत आहे सर? आता एवढं तुम्ही उत्कृष्ट द्राक्ष शेती केली, ह्या वयात सुद्धा तुम्ही उत्कृष्ट पद्धतीने द्राक्ष शेती करू शकताय, काय वाटतंय तुम्हाला?
नाही तसं म्हणजे हे वयाचा काय विशेष येत नाही तर हे टेन्शनच नाही.
बर, टेन्शनच नाही. हां, बिंदास.
कारण वय वय कधी ज्या कसं करायला लागतं त्यावेळी वयाचा विचार होतो, पण इथं काय काय विषय नाही तो कष्टाचा.
बर, कष्टाचं कामच काय लागत नाही ह्याला.
काय काय नाही,
बर,
निसर्गावर सोडून दिलेले आहे बाग सर ह्यांनी बघायला गेलं तर सकाळी
म्हणजे आपल्याला टेन्शनच येत नाही ह्या बागेचं.
काय काय नाही.
बर,
सकाळी आणि संध्याकाळी फक्त ते बागाकडे लक्ष असतंय, बाकी दिवशी एवढं काय बाकी शेतकरी कसे असते ते
हां, निवांत, दिवसभर निवांत असता तुम्ही.
निवांत.
आपल्या खर्चाच्या बाबतीत अनुभव काय हो? काय वाटते खर्च?
कसं कसं एकदा भरलं विषय संपला.
हां,
म्हणजे त्यांच्यात आणि तुमच्या ह्याच्यातला खर्चातला मग
बेसल डोस दिला की
बागण्याचा विचारच करायला नाही कुठला.
अजिबात बघायला लागत नाही.
काय काय नाही.
बर,
सर त्यांच्या खर्चात आणि ह्या खर्चात भरपूर जमीन आसमानचा फरक आहे.
हे बरं का आपल्याला हे फुगवायचं आहे किंवा हे करायचं आहे ते करायचं आहे असा विषय काही डोक्यात आला नाही.
हां, आलाच नाही. म्हणजे नॅचरल, म्हणजे जे बेसल डोस दिला त्याचं ते काम करत राहिले, फक्त त्याला ड्रिप ॲप्लिकेशन, सॉइल चार्ज आणि एनर्जी बुस्टर दिलं, त्याचे ते काम करत.
काय काय नाही, ते ते करते काम. हो हो. पाणी पण पहिले रासायनिक होतं तर एक दिवसाला पाणी सोडत होतो, आता 4-4 दिवस 8-8 दिवस पाणी सोडत नाही.
बर, म्हणजे वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी पण वाढली, म्हणजे
तर वाढले का नाही माहीत नाही, पण आम्हाला पाणी कमी त्यामुळे मी 8-8 दिवस पाणी सोडत नाही.
सोडत नाही तरी सुद्धा एवढी फुगवण झाली आहे. बरं, लोक पाटपाण्यानं सुद्धा पाणी देतात, तसं पाटपाण्यानं पाणी कधी दिलं का आपण?
हो, नाही दिलं अजून.
दिलंच नाही आणि द्यावं पण लागत नाही, कारण की हे वैदिक जे आहे शेती, राम सर काय म्हणतात माहिती आहे का, वैदिक शेतीला पाण्याची गरज नाही.
50% पाणी.
50% पाणी आणि 50% पोषण आहे का नाही सर?
पोषणावर जास्त भर दिलेला
आपल्या तुम्ही जे म्हणाल तुमची ट्रीटमेंट करणार जे रासायनिक जे ट्रीटमेंटवाले होते त्यांचा काय अनुभव आहे, त्यांच्या बागेची काय परिस्थिती आहे आज?
नाही त्यांचे बरं का आता सध्या अगदी व्यवस्थित नाही, पण त्यांची गॅरंटी नाही.
त्यांच्या बागेत माल किती आता सध्या?
वातावरणाचा जरी काय बदल झाला, कुठं काय घोटाळा झाला, त्यांचं आपण काही गॅरंटी देऊ शकत नाही.
बर, हां,
पण हे आपले हुकमी आहे, ह्याचा काही विषयच नाही.
हुकमी अक्का 100% गॅरंटी येणार,
हो, हुकमी. हो,
त्यांचं
उत्पादन येणार ह्याची गॅरंटी
ह्यात आले आता पैसेच मोजायचे, बाकीच काही नाही.
सर
नाही.
आणि सर
फिक्स डिपॉझिट जसं रिझर्व्ह बँकेत जसे पैसे ठेवतो
फिक्स डिपॉझिट आहे. हो, दर कमी जास्त पण आपले पैसे आहेत नक्की.
गॅरंटेड आहे.
हो हो.
गॅरंटेड गॅरंटेड.
ठीक आहे.
त्यांचं सर कसं असतं माहिती आहे का, वातावरण जरा असं चिघळ झालं की लगेच त्यांचं लगेच स्प्रेवरती जास्त फोकस होतो.
हां,
या 2 दिवसाला स्प्रे म्हटलं तर घ्यायला बघतं ते.
बर, हां
तसं हे स्प्रेला जास्त यांचं जास्तही नाही, यांचं जास्त मातीवर काम करते.
हां,
मातीवर 80% काम त्यांनी केले, त्यामुळे त्यांचं आज त्यांचं स्प्रेला जास्त हात बसत नाही ते मेन.
म्हणजे विधिपथ्य साधना जी आहेत, जी विधिपथ्य साधनाचा 100% फॉलो केला की द्राक्ष शेती उत्कृष्ट पद्धतीने होऊ शकते.
हां, ते त्यांनी फॉलो केलेलं आहे, बरोबर.
हो,
ओके, तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं सर?
हे तुम्ही आम्ही.
बरं सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार, माझं नाव राहुल खांडेकर, झरेमध्ये शॉप आहे.
हां हां,
मोबाईल नंबर 9130125478.
ठीक आहे. बेस्ट ऑफ लक सर. तुमचा जो अनुभव आहे द्राक्ष शेतीला, अगदी प्रत्येक शेतकऱ्यांचा हा अनुभव ऐकला तर शेती अगदी समृद्ध आणि सोपी होऊन जाईल, आहे की नाही?
हो हो, सोपी आहे, सोपी.
फक्त ते शेतकऱ्यांनी काय केलं, अवघड करून टाकलं त्याला, म्हणजे अवघड सोपं झालेलं आहे.
सोपे आहे.
हो.
Okay, thank you, best of luck sir.